बघा आमच्या पकडलेल्या खेकडा एकदम जबरदस्त. ही बघा खेकड जबरदस्त नागे, खतरनाक खेकडा आहे. या अशा पद्धतीने खेकड्या पकडल्या आम्ही मोठमोठल्या. आता आम्ही खेकडा बनाडजं रातला धार गेला आणि आमना दक्षू खेकडा देखी रायना. हे देखा खेकडा आमना आता मस्त बनवजं भाजी. दोनच मेंबर व्हायचा आम्ही. सावू आणि दक्षू देखी रायना तठ. आणि आमने नागळ्या मोडाय ग्यात बठ्या. हे देखा आता भाजी बनाडू येस ना मस्त पेंदा बिंदा काढू आता. मस्त साफसफाई कर लेव या अशा. आणि देखा नागा पुरा जबरदस्त नागा मोठलत. अहो देखा भाऊ खतरनाक नागा, एक नंबर, अंगठी सुधी तोडी टाकता एवढा मोठा नागा. अशा प्रकारे खेकडा साफ करायना, अंग घाण काढायना या अशा पेंदा साईडला. आणि या देखा चरबी कितली जबरदस्त. आता ही चरबी आहे स्पेशल तळूस आम्ही, एकदम जबरदस्त लागे चरबी. अशा प्रकारे काढा ना खेकड आणि अशा तोडी काढा ना. हे देखा अशा साफसफाई कर टाकू. अहो देख पेंदा, जबरदस्त चरबी हो, एकदम सुपर लाग, आंडूपेक्षा भारी लाग बरं काय चरबी. अशा करणे साफसफाई करा ना, बठ्ठे केकडी साफसफाई कर लेवानी अशा. आणि देखा घाण, आणि अशा प्रकारे बठ्ठे केकडी साफसफाई कर लिद्यात मै. अशा धाकला नागा लेवाना, एक धाकला नागा. आणि देखा चरबी, जबरदस्त चरबी. आता हिला अशा काढ लेवाना साईडने. देखा एकदम सुपर. आणि पुरी भारी आंडून गत लागे, एकदम मस्त चटणी मीठ मथळी लेवानी. माहिती का? किती भारी चरबी, जबरदस्त सुपर चरबी. अशा प्रकारे बठ्ठा चरबी काढ लेवानी. ओके. या अशा पेंदा काढ लिधात आणि या नागा या पोळी खावाला स्पेशल भाजीमा टाकी देवाना. तर या अशा नागळ्या, या नाग्या बठ्ठा मिक्सरमध्ये रायनाव आणि बारीक पेस्ट करूस रसा. अशा मिक्सर फिराई लेवाना. नाग्याचा स्पेशल चुरा कर लिदा बारीक. आता यांना रस्सा काढा ना दहीनी. ये म्हणे अशा स्वच्छ दही काढा आणि अशा पाणी. आता याला परत खालं तर याला चुरमा बसेल रा नाग्याचा, तो अशा करणे काढी लेवाना. आणि ते काळा रसा पण इतला जबरदस्त गोड लाग, पुरा गोड लाग डायरेक्ट. अशा काढी लेवाना बठ्ठा रसा. आणि रस्सा टाका ना भाऊ भाजीमा, पुरा गोड डायरेक्ट.
हे देखा, मसाला तयार करेल ती टाकी राहणार कांदा लसूण पेस्ट. तर कांदा लसूण पेस्ट पहिले तळी लेवाना, मस्त फ्राय कर लेवाना. कांदा लसूण पेस्ट कर लिधा आणि मग टाकी दिधा. आता भाजी तयार होई राहिनी, खेकड्याची भाजी. आणि तो 5 मिनटं, 5-10 मिनटं मस्त तळाव देवाना आणि साईडला चटणी काढाना, चटणी मसाला. या अशा प्रकारे हळद, चटणी मसाला एकत्र टाकी लेवाना. मग चटणी मसाला टाकाना, तेव्हा मस्त फ्राय होईना का, मस्त तळाई घ्या का कांदा लसूण पेस्ट. आणि चटणीसुद्धा मस्त तळाव देवानी वास येईपर्यंत. परत परत ही उरेल पेस्ट ते सोड देवाना पाणीमा. मस्त वरता रंग येतोपर्यंत मस्त तळाना, फ्राय कराना मसाला. आता अंग दुसरी चायटीमा थोडासा मसाला काढ लिधा चरबी फ्राय करायला, खेकडानी चरबी. आता मी खेकडा सोडाना. आता मी खेकडा सोडी दिला, मसाला तळाई घ्या. आता या अशा प्रकारे मस्त तळाई देवाना मसाला. मग थोडंसं मीठ टाका नाही मग. आता खेकडा सामग या अशा प्रकारे मसाला तळाय नका. चरबी सुद्धा थोडंसं मीठ टाकी देवाना. लगेच ते मग रसा सोडाना, जो आपी मिक्सरमा काढेल होता तो भाजीमा काळा रसा. आता पूर्ण पाणी सोडी देवाना चरबीना, आपला मासना पाणी. आता आमनी कढई भरी गई फुल. आता अर्धा तास मस्त शिजू देवाना त्याला. भाजी शिजतोपर्यंत अंग चरबी तयार करलेव मस्त फ्राय. लगेच हे चरबी मग टाकाना. हे देखा, एकदम सुपर. तेम चरबी सोड दिली. आता चरबी फ्राय करले जा आणि मस्त भाकर थईनी खावाना. तरी आमनी चरबी सुद्धा तयार होई गई, एकदम फ्राय व्हायची. हे आमनी भाजी तयार होई गई, खेकडाची भाजी. आणि आता पंगत बसेल आमनी आहे देख. आता थोडा टाइम वाढूस बापू आणि मग आमना दक्षू. आणि सुरुवात होई गई आमनी.
आगाव नको फोटो टाकू रे.
अशा प्रकारे या देखा आमना ताट तयार होई ग्यात बटासा बापूना, माना, दक्षुना. आता आम्ही जेवण करायला सर्वजण. हे देखा, बशी घ्या आम्ही जेवणला. अरे मंडळी, चला जेवाला, खेकडाची भाजी खावाला. आता जेवणला बस, तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पटकन जेवाला. चला मंडळी, खेकडाची भाजी खावाला.
<laughs>
एकदम जबरदस्त. आहा, एकदम सुपर. आणि या देख नागळ्या एकदम कडक भारी भाजी होणे.